लाडक्या बहिणींना आम्ही पंधराशे रुपये देतो महिना, त्याच्यातून पंचेचाळीस हजार कोटी रुपये राज्य सरकारवर भार पडतो. पण माझ्या गरीब महिलेच्या हातामध्ये पैसे येतात, तिला त्याचा उपयोग होतो. त्याकरता जवळपास दोन कोटीपेक्षा जास्त महिलांना आम्ही या लाडक्या बहिणीचे पैसे देत असतो. त्याच्यातून ग्रामीण भागाची अर्थव्यवस्था बळकट व्हायला मदत होते. काही काही ठिकाणी तर आम्ही आता सुरू केलंय की जर तिला पन्नास साठ हजार रुपयाचं कर्ज पाहिजे असेल, मी आता दिगंबर दुर्गाडीशी पण बोलणार आहे की तिचा हप्त्यातनं तिला जो दीड दीड हजार रुपये हप्ता मिळतो त्याच्यातून कट करून घ्या काही पैसे, आणि त्याच्यातून एकदम पन्नास हजार दिले तर त्या पन्नास हजाराचं भांडवल घेऊन ती महिला काहीतरी छोटा मोठा व्यवसाय करू शकते. अशा प्रकारे एक नवीन त्याच्यातनं योजना आम्ही पुढे आणलेली आहे. त्याही गोष्टीची नोंद आपण सगळ्यांनी या निमित्तानं घ्यावी. महायुतीच्या सरकारने सौर म्हणजे सूर्यावर ऊर्जा पंप आम्ही द्यायला सुरुवात केलेली आहे. गावामध्ये गोरगरीब त्यांना लाभार्थीमध्ये बसतायत पण घर मिळालं नाही, अशांनाही घर देण्याचं नियोजन हे आम्हा लोकांचं झालेलं आहे. त्याबद्दलची पण नोंद आपण सगळ्यांनी घ्यावी. आता जागा त्यांची नसेल तर एक लाख रुपये जागा घ्यायला देखील आम्ही आता सुरू केलेले आहे, हे पण मला आपल्याला सांगायचं आहे. ह्या आता उपकेंद्रामुळं मुराळे गावासह आजूबाजूच्या गावांना वीज पुरवठ्याच्या ज्या समस्या भेडसावत होत्या हे आम्ही लक्षात घेऊन हे उपकेंद्र केलेलं आहे. आता आपल्याला अजिबात कुठल्या समस्या भेडसावणार नाही नियमित दाबाने वीज येण्याच्या करता, म्हणून हे आपण बासष्ट कोटी सत्तर लाखाचं उपकेंद्र मंजूर केलं. आता भूमिपूजन करत असताना मी आमचे चीफ इंजिनियर अनिल कोलप यांना विचारलं, ते म्हणले की दादा साधारण वर्षभरात करायचा आमचा प्रयत्न आहे. कॉन्ट्रॅक्टर म्हणतो दीड वर्षात करीन, परंतु जेवढं लवकर करता येईल तेवढं लवकर त्या बाबतीमध्ये करा. हे उपकेंद्र सुरू झाल्यावर माझं मुराळे, माळेगाव, पांढर, सांगवी इथपर्यंतच्या या गावांच्या सह परिसरातील वीज दाब सुधारणार आहे. त्याचबरोबर होळ, कोराळ, करावागज, बारवनगर याही भागाला अखंड वीज पुरवठा आपल्याला करता येणार आहे. या उपकेंद्रामुळे विजेचा भार कमी होणार आहे. जर ट्रिप होती ना, ट्रिपिंगची समस्या दूर होणार आहे. शेतकऱ्यांना किंवा माझ्या सामान्य जनतेला त्याच्यातून ते योग्य दाबाने आणि अखंड वीज पुरवठा होईल. ही केवळ यंत्रणा नाहीये, ही एक आपल्या राज्य सरकारच्या सक्षमीकरणाची पायरी आहे. शेतकऱ्यांच्या डोक्यावर असणाऱ्या विजेअभावी निर्माण होणाऱ्या अडचणी या दूर करण्याचं हे एक आमचं नियोजन आहे. तर उद्योगधंद्यांना चालना देण्याच्या करता एकूणच ग्रामीण अर्थव्यवस्थेला गतिमान करण्याचा आमचा आणि सरकारचा याच्यातून प्रयत्न आहे. महायुती सरकारने जसं साडेसात हॉर्सपॉवर पर्यंत वीज पंपांना मोफत वीज देण्याचा निर्णय घ्यायचा, त्याची धडाक्यात अंमलबजावणी सुरू आहे. आणि या योजनेच्या माध्यमातून आतापर्यंत आम्ही चव्वेचाळीस लाख महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मोफत वीज देण्याचं काम केलेलं आहे. आणि त्या योजनेच्या करता जवळपास मला राज्य सरकारच्या तिजोरीतनं महावितरणला साडेसतरा ते वीस हजार कोटी रुपये द्यावे लागतात. ते पैसे माफ म्हणजे तुम्हाला माफ आहे, पण ते पैसे मला सरकारकडनं द्यावे लागतात. जसं माहिती आणि या योजनेतनं आम्ही जवळपास महाराष्ट्रातल्या आठ लाख आठ हजार शेतकऱ्यांना सौरपंप देतोय. या योजनेच्या करता शेतकरी बांधवांनो चोवीस हजार कोटी रुपयाची तरतूद केली. किती? चोवीस हजार कोटी. का तर माझ्या जवळपास नऊ लाख शेतकऱ्यांना विजेच्या करता कुणाची वाट बघायला लागू नये. पंतप्रधान सूर्यघर वीज योजनेतनं देखील आतापर्यंत आम्ही एक लाख तीस हजार घरांच्या करता पाचशे मेगावॅट पेक्षा जास्त क्षमतेच्या छतावरील सौर ऊर्जा संच बसवून त्या ठिकाणी दिलेले आहेत. म्हणजे छोटे छोटे असतात, परंतु ज्यातनं जवळपास महाराष्ट्रात आम्ही पाचशे मेगावॅट वीज तयार केलेली आहे. आणि या योजनेअंतर्गत आतापर्यंत एक हजार कोटी रुपयापेक्षा जास्त अनुदान हे आम्ही त्या लाभार्थ्याला दिलेलं आहे. त्याच वेळेस मी अर्थसंकल्पात शून्य ते शंभर युनिट वापरणाऱ्यांना सुमारे एक पॉईंट दीड कोटी रुपयाची वीज ग्राहकांना छतावरील सौर ऊर्जा संच खरेदीसाठी अनुदान देण्याची घोषणा केलेली आहे. तेही काम आमचं चालू आहे. या योजनेमुळे येत्या काही काळात राज्यातील सत्तर टक्के वीज ही ग्राहकांचे वीज बिल टप्प्याटप्प्याने कमी कमी होणार आहे. आम्हाला तर टेक्निकल लोकांनी सांगितलं की हे शून्यावर येणार आहे, पण मला जरा भीतीच वाटते शून्यावर नाही आलं म्हणजे लोक म्हणतात जे आला थापा मारतोय काहीतरी, पण वीज बिल पूर्वीच्या तुलनेत कमी होणार आहे. <coughs> तुम्हाला आठवत असेल अनिलजी, तुमचेच अधिकारी लोकेश चंद्रा म्हणजे हे जे महावितरणचे सीएमडी आहेत, अशा काहींनी आम्हाला सांगितलं की दादा खरोखरीच नंतर ते वीज बिल कमी कमी होणार आहे. अशा पद्धतीनं आपण शेतकऱ्यांचा आणि लोकांचा फायदा करून देतोय. तुमचं पण मत आहे शून्यावर?
मी लावलं घरावरती, शून्य येतो वीज बिल.
अहो ते बरोबर आहे हो.
सगळं झिरो होणार नाही.
कुठल्या घरावर लावलं? गावाकडं. तुम्ही राहता कुठं?
मी आता पुण्यात राहतो.
पुण्यामध्ये. आता पुण्यामध्ये राहता, कोल्हापूर, तर तुम्ही जर राहायला तिथे गेल्यावर विजेचा खप वाढणार ना. आता तिथं आमचे अनिल कोलप नाही म्हणून शून्य येते. पण तुम्ही गेल्यावर नाही म्हटलं तर टीव्ही असतो, एसी असतो, बाकीच्या बरेच उपकरणं. आता मी परवा एक गाडी घेतली बत्तीस लाखाची. माझी गाडी ईव्ही महिंद्राची, ती चार्जिंगवर चालते. एकदा चार्ज केली की त्यांनी सांगितलंय पाचशे, पण साडेतीनशे तर चालते चालते. त्याच्यावर आपले चार्ज करायचे, मुंबईत निघायचं, इथं आपलं फुकट बारामतीमध्ये पोचायचं. बारामतीला एक चार्जिंग माझ्या इथं स्टेशन म्हणजे प्लग केलेलं आहे, एक मुंबईला केलेलं आहे, एक पुण्यामध्ये केलेलं आहे. कुठेही करायचं म्हटलं तर आता आम्ही महाराष्ट्रात वेगवेगळ्या पेट्रोल पंपावर पण चार्जिंग स्टेशन देतोय. हे होणार, त्याच्याशिवाय गत्यंतर नाही. पुढं पुढं तुम्हाला मोठे मोठे ट्रक आणि तुमचे ट्रॅक्टर पण सोलरवर सॉरी ईव्ही वर चाललेले दिसतील. जगामध्ये ते तंत्रज्ञान आलंय. आपल्या इथं सध्या two wheeler, three wheeler, four व्हीलरवर आलंय. आता प्रयोग बसवर आणि टिपरवर, टँकरवर ह्याच्यात पण चाललेले आहेत. मुढाळेकरांनो, हे असं चाललंय आणि काळानुरूप आपल्याला पण बदलावं लागणार आहे. ही पण गोष्ट आपण लक्षात घ्या. आमचं ग्रामीण भागाच्या विकासावर त्या ठिकाणी लक्ष आम्ही केंद्रित केलेलं आहे. तशा पद्धतीनं आमचं नियोजन पण चाललंय, हे मला आपल्याला सगळ्यांना सांगायचंय. आपलं महायुतीचं सरकार या पुढच्या देखील काळात सर्व जाती, धर्म, पंथ, प्रांत, भाषा नागरिकांना सोबत घेऊन विकासाच्या वाटेवर चालत राहण्याचं आमचं ध्येय आहे. ज्या घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला मला संविधान आणि घटना दिली, त्यांचा आदर्श आम्ही डोळ्यासमोर ठेवतोय. छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य दिलं, त्यांनी अठरा पगड बारा बलुतेदारांना बरोबर घेऊन काम केलं, त्यांचा आदर्श आम्ही ठेवतोय.